नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अतिवृष्टी भरपाईचे पैसे आपल्या खात्यात जमा झाले की नाही हे अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवरून तपासू शकतो. तसेच आपले कोणते बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा झाले त्याबद्दल आपण इथे बघणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या इकडे जर आपल्या अतिवृष्टी झालेल्या भागाचा पंचनामा पूर्ण झाला असेल, त्यानंतर आपल्याला आधार, अकाउंट हे कागदपत्र साईटवरती अपलोड करावे लागतात. ही माहिती आपले आधार, अकाउंट, बँक डिटेल्स ही माहिती पोर्टलवरती अपलोड केल्यानंतर आपल्याला एक नंबर जनरेट होतो, त्याला आपण VK number असे म्हणतो. ज्या शेतकऱ्यांचा VK number प्राप्त झाला असेल अशा शेतकऱ्यांना KYC करणे गरजेचे असते. या VK नंबरवरून तुम्ही त्या पोर्टलवर KYC करू शकता. KYC केल्यानंतर आपल्याला KYC completed असे एक ऑप्शन दिसते. त्यानंतर आपली KYC पूर्ण झाल्यानंतर काही दिवसातच आपल्या अनुदान थेट आपल्या बँक खात्यामध्ये जमा होते. तर हे अनुदान आपल्या बँक खात्यात जमा झाल्यानंतर आपल्या आधार बेस पेमेंट सिस्टीम असल्यामुळे कोणत्या खात्यात आपल्या ज्या खात्यामध्ये आधार लिंक असते, आधार सीडिंग केलेलं असते, अशा खात्यामध्ये जमा होते. त्याकरता आपल्या कोणत्या बँक खात्यामध्ये आपलं अनुदान जमा झाले त्यासाठी आपण सर्वप्रथम काय करायचं आहे, MH Disaster Management Maha IT/payment status हे साईटवर क्लिक करायचे. ही साईट ओपन केल्यानंतर आपल्याला इथे चेक your payment हे ऑप्शन दिसेल. या ठिकाणी आपण इथे क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला या प्रकारची प्रोफाईल ओपन होईल. त्यानंतर जो आपल्याला VK number मिळालेला आहे, ज्या VK नंबरनं आपण आपली KYC पूर्ण केलेली आहे, तर तो VK number इथे आपण टाकून घ्यायचा. या इथे एंटर your VK number या ठिकाणी आपण आपला जो VK number आहे तो इथे टाकल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. इथे सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे आपलं स्टेटस आहे, आपले अनुदानाचे स्टेटस इथे दिसेल आपल्याला. जर अनुदान जमा झाले असेल तर आपल्याला तिथे डिटेल मिळून जाईल. जर समजा आपले अनुदान जमा झाले नसेल तर इथे आपल्याला KYC झाली का नाही झाली, म्हणजे KYC pending आहे का ती सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळेल. जर KYC पूर्ण झाली असेल तर KYC completed असे एक आपल्याला दिसेल. आणि जर आपल्या खात्यात अनुदान जमा झाले असेल तर या प्रकारे आपल्या खात्यामध्ये जमा झालेल्याची पूर्ण डिटेल या पद्धतीने आपल्याला इथे दिसेल. यामध्ये आपल्याला आपले नाव, इथे कोणत्या बँक खात्यामध्ये आपले अनुदान जमा झालेले ते बँक खाते क्रमांक इथे दिसेल, आपल्याला अमाऊंट दिसेल, किती अमाऊंट जमा झालेली आहे म्हणून. आणि अशा प्रकारे आपण या साईटवरून स्वतः मोबाईलवरून तपासू शकतो की आपले जे अतिवृष्टीचे अनुदान आहे आपल्या जमा झाले किंवा नाही. आणि जर जमा झाले नसेल तरी असेच आपण स्टेटस तपासून त्याच्यामध्ये काय अडचण आहे इथे पण आपल्याला दिसेल. जर एखाद्याचे आधार हे आधार सीडिंग नसेल तेही सुद्धा इथे सर्व काही त्रुटी असेल, काही पेमेंट सक्सेसफुली होत नसेल तर त्याचे काय जे रिझन आहे, जे स्टेटस आहे आपल्याला या साईटवरून मिळू शकते. तरी सर्व शेतकरी बंधूंनी आपला VK number मिळाल्यानंतर KYC पूर्ण केल्यानंतर आपण अशा प्रकारे आपले अनुदान जमा झाले की नाही हे आपण स्वतःच्या मोबाईलवरून तपासू शकतो. तर सर्व शेतकऱ्यांना ही माहिती मिळावी त्याकरता एक छोटासा एक माहितीपर हा व्हिडिओ बनवला आहे. तर हे आपल्या इतर शेतकऱ्यांना ही माहिती आपण पोहोचवावी. धन्यवाद.